महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणं ज्या वेगाने बदलतात तितक्याच वेगाने या बदलांमुळे निर्माण होणारे अंतर्गत संघर्षही वाढत आहेत. नुकतंच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha यांची Delhi त भेट घेतल्यामुळे महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीमधील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा उघड झाला आहे. या भेटीने महायुतीचे स्थानिक पातळीवरील फोडाफोडीचे राजकारण, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या तोंडावर किती गंभीर वळण घेत आहे हे दिसून येत आहे. आधी शिंदे गटाचे मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीला गैरहजर राहिले होते. त्यानंतर त्यावरून बऱ्याच चर्चांना उधाण आले. त्यानंतर दोन्ही मंत्र्यांनी समोर येत याबद्दल स्पष्टीकरण दिले. मात्र आता शिंदे यांनी थेट केंद्रीय नेतृत्वाकडे धाव घेतल्याने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. ही केवळ एक साधी भेट नसून महायुतीच्या भविष्यावर परिणाम करणारा एक हाय व्होल्टेज राजकीय प्रसंग ठरला आहे. काय घडलं या भेटीत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटाने भाजपसोबत सत्ता स्थापन केल्यापासून महायुतीमधील स्थानिक पातळीवरील कुरबुरी वारंवार समोर आल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या की दोन्ही पक्षांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू होते. या वादाचे मूळ कारण म्हणजे एकमेकांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना आणि माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात ओढून घेण्याचे फोडाफोडीचे किंवा ऑपरेशन लोटसचे राजकारण. शिवसेना शिंदे गट आणि भाजप या दोन्ही पक्षांकडून आपापल्या स्थानिक ताकदीचा विस्तार करण्याचा प्रयत्न होत असल्याने महायुतीच्या युतीधर्माला तडा जात असल्याची सध्या भावना शिंदे गटात वाढत गेली. हा तणाव विशेषतः कल्याण डोंबिवलीसारख्या शिंदे गटाच्या बालेकिल्ल्यामध्ये अधिक तीव्र झाला आहे. कल्याण डोंबिवली हे Eknath Shinde यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या लोकसभा मतदारसंघातील क्षेत्र आहे. तिथे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाचे काही माजी नगरसेवक भाजपमध्ये दाखल झाले. यामुळे शिंदे गटातील मंत्र्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. या मंत्र्यांनी आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीवरच बहिष्कार टाकला. ही कृती म्हणजे थेट नेतृत्वाच्या कार्यशैलीवर केलेला तीव्र आक्षेप होता. याआधी पालघर, अंबरनाथ आणि नंतर उल्हासनगरमध्येही दोन्ही बाजूंनी अशा पक्षप्रवेशाचे प्रकार घडले होते, ज्यामुळे समन्वय बिघडला होता. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या काळात हा समन्वय चांगला होता. मात्र चव्हाण यांच्या कार्यशैलीमुळे युतीमध्ये तणाव वाढल्याचा थेट आरोप शिंदे गटातील नेत्यांनी केला. या सततच्या फोडाफोडीमुळे महायुतीचे वातावरण दूषित होत असून याचा फायदा थेट विरोधकांना मिळेल अशी भीती शिंदे गटाच्या नेत्यांना वाटू लागली. मंत्रिमंडळ बैठकीवरील बहिष्कारानंतर निर्माण झालेल्या या तणावाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी थेट Delhi गाठून केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha यांची भेट घेतली. ही भेट सुमारे पन्नास मिनिटे चालली होती. Eknath Shinde यांनी ही भेट केवळ बिहार विधानसभा निवडणुकीतील विजयाबद्दल अमित शहांचे आणि भाजपचे अभिनंदन करण्यासाठी असल्याचे स्पष्ट केले. या भेटीनंतर ते म्हणाले, मी तक्रारीचा पाढा वाचणारा, रडणारा Eknath Shinde नाही, मी लढणारा आहे. राज्यातील छोटे मोठे वाद आम्ही राष्ट्रीय पातळीवर आणत नसतो. हा स्थानिक पातळीवरील विषय होता.
आणि तो आधीच मिटवण्यात आला असून महायुतीला गालबोट लागणार नाही याची काळजी घेण्याच्या सर्व सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र या भेटीमागे त्यांची नाराजी आणि महाराष्ट्र भाजपबद्दल तक्रार करण्यासाठीच ही भेट असल्याचे समोर आले आहे. Eknath Shinde यांनी Amit Shaha यांच्यासमोर महाराष्ट्रातील अंतर्गत संघर्षाचा सविस्तर पाढाच वाचला. शिंदे यांनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यशैलीवर तीव्र आक्षेप नोंदवत त्यांच्यामुळेच महायुतीत मिठाचा खडा पडत असल्याचे स्पष्टपणे सांगितले, असं देखील यावेळी समोर येत आहे. भाजप नेते मित्र पक्षातील नेत्यांना फोडत आहेत आणि महायुतीच्या उमेदवारांविरुद्ध बंडखोरी करणाऱ्यांना आर्थिक पाठबळ पुरवत आहेत. ही कृती युतीधर्म पाळणारी नाही आणि यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांचे मनोधैर्य खच्ची होत आहे. त्यामुळे तातडीने हस्तक्षेप करून भाजपच्या नेत्यांना संयम राखण्याची समज द्यावी, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला मोठे राजकीय नुकसान सहन करावे लागू शकते. या तक्रारीमध्ये त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यशैलीबद्दलही अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केल्याची माहिती देखील समोर येत आहे. Amit Shaha यांनी शिंदेंचे म्हणणे ऐकून घेतले आणि मला बऱ्याच गोष्टी माहीत आहेत, माझं या सगळ्यांवर लक्ष आहे असं सांगत त्यांना दिलासा दिला. तसेच शिंदे हे एन डी एमधील प्रमुख नेते असल्याने त्यांचा योग्य तो सन्मान राखला जाईल असे आश्वासनही शहा यांनी दिले. Amit Shaha यांच्या भेटीनंतर महायुतीमधील तणाव कमी करण्यासाठी तातडीने काही पावले उचलावी लागतील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर शिंदे यांनी नो पोचिंग कराराची घोषणा केली. या भेटीनंतर Eknath Shinde यांनी आपल्या मंत्री, नेते आणि पदाधिकाऱ्यांना तातडीने कठोर सूचना केल्या. मित्र पक्षातील असंतुष्ट पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घेण्याचा जो प्रवेश सोहळा बावीस तारखेला होण्याची शक्यता होती तो तातडीने थांबवावा असे आदेश देखील शिंदेंनी दिल्याचे समजते. हे संभाव्य प्रवेश ठाणे, रत्नागिरी, मराठवाडा, नवी मुंबई आणि रायगड भागातील होते. महायुतीत वितुष्ट येईल असं कोणतंही काम कोणीही करू नये अशा स्पष्ट शब्दात त्यांनी सर्वांना तंबी दिली. महायुतीमधील फोडाफोडीचे राजकारण थांबवून आगामी निवडणुका एकजुटीने लढण्याच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे. Eknath Shinde यांच्या Delhi दौऱ्याने महायुतीमधील राजकीय संतुलन किती नाजूक आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांमध्ये यश मिळवायचं असेल तर त्यांना एकत्र येऊन काम करावं लागेल. महायुतीच्या नेत्यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळवल्याचा दावा केला असला तरीही लोकसभा निवडणुकीतील तुलनेने कमी झालेल्या जागांनी त्यांच्या चिंतेत भर घातली आहे. स्थानिक पातळीवर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते युती धर्माचे किती पालन करतात? जर फोडाफोडीचे राजकारण थांबले नाही तर हा अंतर्गत संघर्ष शिगेला पोहोचू शकतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकीत तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटप कसे होते यावर महायुतीची एकजूट अवलंबून आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यातील वाढलेला तणाव हा केवळ प्रशासकीय निर्णयांपुरता मर्यादित न राहता आता राजकीय संघर्षाचे रूप घेत आहे. या दोन प्रमुख नेत्यांमधील समन्वय राखणे हे महायुतीच्या स्थिरतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. Eknath Shinde यांच्या Delhi वारीनंतर तात्पुरता तणाव निवळला असला तरी महायुतीमधील वर्चस्वाची लढाई आणि विश्वासार्हतेचा प्रश्न अजूनही कायम आहे. भाजपकडून स्थानिक पातळीवर वर्चस्व वाढवण्याचे प्रयत्न सुरूच राहिल्यास शिंदे गटासाठी आपली राजकीय ताकद टिकवून ठेवणे हे सर्वात मोठे आव्हान असेल. महायुतीचे भविष्य हे केवळ नेत्यांच्या शब्दांवर नव्हे, तर स्थानिक पातळीवर पक्ष कार्यकर्ते किती एकजुटीने काम करतात आणि केंद्रीय नेतृत्व किती प्रभावीपणे समन्वय राखते यावर अवलंबून असेल. महाराष्ट्राच्या राजकारणातील हा फोडाफोडीचा ज्वर महायुतीच्या विजयाच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा ठरण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. ज्या पद्धतीने कल्याण डोंबिवली किंवा उल्हासनगरमध्ये कुरबुरी सुरू आहेत ते पाहता नो पोचिंग कराराची अंमलबजावणी खरंच होईल का? आणि जर ही अंतर्गत धुसफूस थांबली नाही तर महायुतीला भविष्यात मोठा फटका बसू शकतो. महायुतीच्या स्थिरतेसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यातील समन्वय महत्त्वाचा आहे. पण वारंवार होणाऱ्या या तक्रारी आणि नाराजीमुळे येत्या काळात या दोन प्रमुख नेत्यांमध्ये राजकीय वर्चस्वाची लढाई अधिक तीव्र होईल की केंद्रीय नेतृत्व यशस्वीपणे समन्वय साधेल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.